नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले स्वागत आहे. काल आपण एक लेवल दिली होती तुम्हाला, जी आजच्या मार्केटची होती, म्हणजे 23 एप्रिल, आणि ती लेवल होती 22,355. बघा, मी इथं मार्क करतोय, 22,355 ही लेवल दिली होती मी. इथून मार्केट वरती जाणार म्हणून सांगितलं होतं आणि मार्केट सकाळ सकाळी आपल्याला ट्रेड कोणताही दिला नव्हता आणि बरोबर शार्प 22,355लाच मार्केट आले आणि तिथून रिव्हर्ट केलेलं आहे. जसं काल झालं होतं, आपण ट्रेड दिला होता, तिथूनच मार्केट रिव्हर्ट झाले आणि आज सुद्धा जी आपण लेवल दिली होती ती 22,355च होती आणि 22,355 पर्यंतच मार्केट आलं आणि तिथून बाउन्स घेतलेला आहे. म्हणजे आपले लेवल किती वर्क करतायत हे तुमच्या लक्षात येईल. 22,355 पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे आणि इथं तुम्हाला अतिशय चांगला ट्रेड मिळालेला आहे, कारण ही लेवल मी तुम्हाला दिली होती. कालचा व्हिडिओ तुम्ही काढून पहा. आणि इथं आपण टार्गेट घेतलेलं आहे, अतिशय चांगलं मार्केट गेलेलं आहे वरती. परत इथून 22,355 पर्यंतच मार्केट आलं आणि परत आपल्याला चान्स दिलेला आहे, दोन वेळा चान्स दिलेला आहे आणि इथं येऊन मार्केट आपल्याच लेवल पर्यंत मार्केट येऊन थांबलेलं आहे. म्हणजे आपल्या लेवल ह्या किती वर्क करतायत हे तुमच्या लक्षात येईल. आणि ह्या दररोज मार्केटमध्ये लेवल आपल्या वर्क करतायत मित्रांनो. आणि तुम्ही आज या लेवलवर किती प्रॉफिट कमवला हे नक्की आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय. आता उद्या आहे 24 एप्रिल, बुधवार आहे आणि उद्यासाठी काय लेवल महत्वाची आहे हे आपल्या बघूया, आपण पाहूया. बघा, इथं सपोर्ट कुठे घेतलाय मार्केटनं, 22,355ला सपोर्ट घेतलाय आणि मार्केट काल जे बंद झालेलं आहे ते 22,361ला मार्केट बंद झालेलं आहे. आणि उद्यासाठी जी लाईन आहे महत्वाची, उद्या जी लेवल आहे ती हीच लेवल आहे, 22,355 जी काल दिली होती तुम्हाला तीच लेवल घ्यायची आहे आणि इथून मार्केट वरती जाऊ शकतं, इथून मार्केट वरती जाऊ शकतं आणि इथूनच मार्केट डाऊन सुद्धा होऊ शकतं. म्हणजे ह्या दोन लेवल, एक लेवलच आपल्याला खूप महत्वाचे आहे, 22,355 ही लेवल महत्वाची आहे उद्यासाठी. ठीक आहे, उद्यासाठी महत्वाची ही लेवल आहे 22,355 ही लेवल मार्क करायची आहे. मी इथं अंक लिहितोय 22,355. ठीक आहे, आणि यानंतर दुसरी जी लेवल आहे ती म्हणजे इथं रेजिस्टन्स घेतलेला आहे 22,420. ही जी लेवल आहे 22,420 ही एक लेवल घ्यायची आहे आणि इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं आणि इथूनच मार्केट डाऊन सुद्धा होऊ शकतं, डाऊन सुद्धा होऊ शकतं. म्हणजे 22,420 ही लेवल घ्यायची आहे, 22,420, 420. म्हणजे दोन लेवल उद्यासाठी तुम्हाला दिलेले आहेत मी, 22,420 एक आणि 22,355. ह्या दोन लेवल मार्क करून घ्यायच्यात आपल्या चार्टवर. आणि दररोज आपण प्रॉफिट कमवतो मित्रांनो, कारण दररोज आपल्या लेवल ह्या अगदी ॲक्युरेट वर्क करतायत. आणि ही कशा लेवल आपण काढल्या जातात या तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं आणि व्हेरिफिकेशन तुम्हाला करता येतं. जे आपले व्हिडिओ बनतात त्याद्वारे आपण कुठं लेवल दिलेलं आहे आणि आपण काय शिकलो होतो, आपलं कुठं चुकतंय हे तुम्हाला व्हेरिफिकेशन करता येतं तुम्हाला स्वतः. आपली नवीन बॅच मॉर्निंग बॅच आणि इव्हनिंग बॅच जी सकाळी मॉर्निंगची आहे ती 11 ते 12 आहे आणि संध्याकाळची बॅच जी आहे ती 7:30 ते 8:30 25 एप्रिलपासून चालू होत आहेत दोन्हीच्या दोन्ही बॅचेस. आणि यामध्ये तुम्हाला दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत, म्हणजे ऑफलाईन तुम्ही घेऊ शकता किंवा ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. या दोन्ही बॅचचं ॲडमिशन चालू झालेलं आहे मित्रांनो. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्या क्लासला भेट देऊ शकता किंवा ऑनलाईन तुम्ही घेऊ शकता. आणि या अशाच दररोज लेवल पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला प्रॉफिट तुम्ही किती कमवताय किंवा आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही हे नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.